Nagpur कॉर्पोरेशन कॉलनीमध्ये संरक्षक भिंत पडलेली आहे. नाग नदीला लागून असलेली टिनाची तात्पुरती भिंत या ठिकाणी पडली. गतवर्षी याच परिसरामध्ये पुरामुळे नुकसान झालेलं होतं. लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. नागपूरमधली ही घटना आहे. नागपुरात कॉर्पोरेशन कॉलनीमध्ये असलेली ही संरक्षक भिंत पडलेली आहे.
गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात नाग नदीला मोठा पूर आलेला होता आणि या पुराचं पाणी परिसरातील जे आजूबाजूचे कॉलनीज आहेत त्यामध्ये शिरून प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं होतं.
सांगायचं म्हणजे आता त्यांनी सुरक्षा भिंत म्हणून ह्या टिना लावलेल्या होत्या. दोन हजार तेवीसचा जो पाऊस आला, आता ते खचत खचत त्या दिवशी रात्री सव्वा बाराची गोष्ट होती, रात्रीच्या वेळची गोष्ट आहे. ते सव्वा बारा वाजता धाडकन आवाज आला पडायचा. आता ते लोकांनी काल आमच्या सुरक्षा म्हणून ते तयारीत आहे.
हे किती अ, भीती वाटते का आता म्हणजे इथे राहत?
हां, भीती तर वाटणारच आहे ना आता, भीती तर वाटणारच आहे आता. ते जोपर्यंत काम होणार नाही, सुरक्षा भिंत होणार नाही, तोपर्यंत भीतीच आहे.
अ, काही परिसरातील नागरिक आहेत. काय एकूण परिस्थिती आहे पूर्ण अंबाझरी कॉलनी असेल किंवा अ, कॉर्पोरेशन कॉलनी असेल, गेल्या वर्षी मोठा प्रचंड नुकसान झालं होतं.
हा, हे गेल्या वर्षी म- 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 तेवीस सप्टेंबरला अ, अंबाझरी ओव्हरफ्लोमुळे अंबाझरी लेआउट, डागा ले डागा लेआउट, कॉर्पोरेशन कॉलनी सध्या प्रचंड नुकसान झालं होतं.
सध्याची काय परिस्थिती,
त्या नु- नुकसानीच्या जे जे भि- जिथे जिथे भिंत पडलेल्या होत्या त्या ठिकाणी यांनी टेम्पररी म्हणून टिनाची भिंती उभ्या केलेल्या होत्या. पण आ- आता सध्या आ- हे ही जी घटना घडली आहे का आता का रात्री सव्वा बारा वाजताची, या प- टिनाची म्हणजे ही ऑलरेडी भिंत खचलेली आहे. पावसामुळे भिंत खचलेली आहे, ब- माती खचलीमुळे ही टिनाची भिंत पडलेली आहे. तर आमची
नेमकं काय करायला पाहिजे, काय अपेक्षित आहे कॉर्पोरेशन?
आमच्या आमच्याकडनं एकदा कॉर्पोरेशनचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. अंबाझरी घाटापासून काम यांनी भिंतीचं सुरू केलेलं आहे. पण आमची अपेक्षा हीच होती की बाबा जिथे जिथे पहिले भिंती पडलेल्या होत्या त्या ठिकाणी करायला हवं होतं.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.